नमस्कार मित्रांनो, TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो म्हणण्यापेक्षा माझ्या लाडको लाडक्या भगिनींनो, बघा अंगणवाडी मुख्यसेविका संदर्भात जो तांत्रिक कोर्स मी पूर्णपणे मोफत देत आहे त्यापैकी हा दहाव्या क्रमांकाचा किंवा अकराव्या क्रमांकाचा व्हिडिओ असेल. यापूर्वीचे सगळे व्हिडिओ तुम्हाला अवेलेबल झालेले आहेत. बघा, ही सध्या व्हिडिओ सिरीज चालू आहे कायदे, पोषण अभियान झालेलं आहे, हक्क झालेला आहे. आता या ह्याच्यामध्ये बालकाच्या संदर्भात जे काही कायदे आहेत त्या संदर्भात पाहूया. हा व्हिडिओ हा हे पुस्तक घ्या. या पुस्तकामध्ये देखील ह्या ज्या व्हिडिओच्या संदर्भात बनवतोय त्या पुस्तकात देखील हे सर्व आहे. पुस्तक तर घ्यावंच लागेल. सोबत तुम्हाला वीस प्रश्न चाळीस गुणांसाठी हे पुस्तक घ्यायचे आहे, T C S I B P S बरं का. म्हणजे तुम्हाला दोन पुस्तकातून दोनशेपैकी एकशे वीस मार्काची तयारी परिपूर्ण होणार आहे. आणि हा जो कोर्स आहे सध्या एकोणपन्नास रुपयाला आहे. व्हिडिओ तर तुम्ही पाहताय त्या दिवशी तर असेल शंभर टक्के एकोणपन्नास, फी वाढली तर जास्तीत जास्त नव्याण्णव रुपये होईल. बघा, पॉज करून एवढे बघा, एवढे टेस्ट आहेत. काही शंका असेल तर या नंबरवर तुम्ही मला व्हॉट्सअप करा आणि अंगणवाडी चॅनल जॉईन करा. तर मग चला आपण व्हिडिओ बालकाच्या संदर्भात काही अधिनियम, कलम, नियम ते सगळं पाहूया. तर त्यामध्ये सर्वप्रथम पाहूया बालकामगार प्रतिबंध व नियमन अधिनियम एकोणीसशे शहाऐंशी. बालकामगार प्रतिबंध व नियमन अधिनियम एकोणीसशे शहाऐंशीचा उद्देश चौदा वर्षापेक्षा कमी वयाच्या बालकांना कामगार म्हणून घेण्यास प्रतिबंध करणे. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट काय लक्षात ठेवायचा ताईंनो, तर ही वर्ष जी आहे एकोणीसशे शहाऐंशी ते आणि या कायद्याअंतर्गत बालक कोणाला म्हटलेलं आहे, कोणत्या वयापर्यंत, तर ते चौदा वर्ष. तर पुढचा प्रश्न आहे, बालकांच्या आरोग्यासाठी धोकादायक व मनावर म्हणजे त्या बालकाच्या मनावर विपरीत परिणाम करणाऱ्या सोळा व्यवसाय व पासष्ट प्रक्रियामध्ये बालकांना कामावर ठेवण्यास ह्या अधिनियमान्वये प्रतिबंध करण्यात आलेला आहे. आता ही सोळा व्यवसाय आणि हे लक्षात ठेवायची आपल्याला जास्त आवश्यकता नाही. अधिनियमातील सन दोन हजार सोळाची जी काही सुधारणा झाली त्यामध्ये वयाची चौदा वर्षे पूर्ण झालेल्या परंतु अठरा वर्षे पूर्ण केलेली नसलेल्या नसलेल्यांना किशोरवयीन संबोधले अस असून धोकादायक व्यवसायामध्ये त्यांना रोजगारास प्रतिबंध केलेला आहे. बघा, धोकादायक ह्याच्यामध्ये बरोबर चौदा वर्षापर्यंतच्या बालकामगार म्हणून करता येणार नाही, परंतु चौदा ते अठरा ह्या वयोगटाला किशोरवयीन संबोधलेला आहे. ओके, त्याच्यामध्ये धोकादायक जे काम आहेत, व्यवसाय आहेत त्याच्यामध्ये त्यांना इन्व्हॉल्व करता येणार नाही. परंतु काय म्हणले बघा, घरगुती उपक्रम आणि प्रशिक्षण केंद्रे या अधिनियमाच्या कार्यकक्षेतून ह्याला वगळण्यात आलेला आहे. पुढे गुटखाबंदी कायदा पाहूया. गुटखाबंदी कायदा हा महाराष्ट्रात गुटखाबंदी कायदा हा एक ऑगस्ट दोन हजार दोन रोजी लागू झाला. या कायद्यानुसार गुटखा व पान मसाल्याची विक्री, उत्पादन, साठा, वितरण व जाहिरातीवर बंदी घालण्याचा निर्णय घेतला. बंदीचे उल्लंघन करणाऱ्या विरुद्ध अन्न भेसळ प्रतिबंधक कायद्याखाली गुन्हा दाखल केला जातो. दंड किमान सहा महिने आणि कमाल तीन वर्षे असून जी काही पैशाच्या स्वरूपात दंड लागणार आहे ते एक हजार रुपये लागणार आहे. गुटखा बंदीसाठी प्रत्येक जिल्ह्यात जिल्हाधि जिल्हाधिकाऱ्याच्या अंडर एक टास्क फोर्स देखील स्थापन करण्यात आलेला आहे. दंड भारतीय दंड संहितेच्या कलम दोनशे त्र्याहत्तरनुसार पोलिसांनी कारवाईचे अधिकार आहेत. आता ही दंड संहिता न्यायसंहिता झालेली असून आता ह्या संदर्भातला कलम जे आहे ते मी अपडेट करतो, माझ्या तर अजून वाचण्यात आलेलं नाही. पुढे तंबाखू नियंत्रण कायदा देखील महत्त्वाचा आहे. या कायद्याअंतर्गत असलेले काही ठळक मुद्दे तुम्हाला सांगतो. अठरा वर्षाच्या खालील मुलांना विकण्यासाठी बंदी आहे. प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या जाहिरातीस बंदी आहे. सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान करण्यास बंदी आहे. टार व निकोटीनच्या, हे तंबाखूमध्ये निकोटीन असतं, निकोटीन कशात आहे किंवा कोणता घातक पदार्थ आहे ह्यावर प्रश्न खूप वेळेस आलेला आहे. निकोटीन लक्षात ठेवा. मात्रेचे प्रमाण पाकिटावर दर्शवणे आवश्यक आणि अनिवार्य केलेलं आहे. पुढे धोक्याचे धोक्याचे चित्र उदाहरणार्थ फुफ्फुस पाकिटावर दर्शवणे अनिवार्य आहे. ज्यावेळेस तुम्ही कुठलेही सिगारेटचं पॉकेट करता त्यापैकी पंच्याहत्तर टक्के कदाचित पंच्याहत्तर टक्केपर्यंत जे आहे ना त्याच्यामध्ये जबड्याचा ते खराब झालेला चेहरा दाखवलेला आहे, तुम्ही कधी पाहू शकता. शैक्षणिक संस्थांच्या परिसरात तंबाखूजन्य पदार्थ विकण्यास बंदी आहे, बरोबर. आता पुढे एक महत्त्वाचा जो नियम किंवा अधिनियम बदल झालेला आहे तो म्हणजे महिलांसाठी विवाहाचे वय एकवीस वर्षे करण्याचा निर्णय घेतला. कधी? एकतीस डिसेंबर पंधरा डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. महिलांसाठी विवाहाचे कायदेशीर वय पुरुषाप्रमाणेच अठरावरून एकवीस वर्षे करण्याचा प्रस्ताव मंजूर केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार वीसच्या स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात यासंबंधी घोषणा केली होती. पुढे मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतर बालविवाह प्रतिबंध कायदा दोन हजार सहा आणि विशेष विवाह कायदा आणि हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पंचावन्न यासारख्या वैयक्तिक कायद्यामध्ये देखील सुधारणा करण्यात आली. जया जेटली स्टार करा आणि लक्षात ठेवा की जया जेटली यांच्या अध्यक्षतेखाली केंद्राच्या टास्क फोर्सने डिसेंबर दोन हजार वीसमध्ये नीती आयोगाकडे पाठवलेल्या शिफारशीवर आधारित हा निर्णय घेतला आहे. मातृत्वाच्या वयाशी संबंधित बाबी, माता मृत्यू दर कमी करण्याच्या अत्यावश्यकता, पोषण पातळीत सुधारणा आणि संबंधित समस्या तपासण्यासाठी जून दोन हजार वीसमध्ये या टास्क फोर्सची स्थापना करण्यात आली होती आणि त्यांनीच ही शिफारस केलेली आहे. पुढे पहा, हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पंचावन्नमधील कलम पाच तीनमध्ये वधूचे किमान वय हे अठरा वर्षे आणि वराचे किमान वय एकवीस वर्षे होते. आता ह्याच्यामध्ये दोन्हीचं वय काय झालेलं आहे, इक्वल झालेलं आहे, एकवीस वर्षे झालेलं आहे. विशेष विवाह कायदा एकोणीसशे चौपन्न आणि बालविवाह प्रतिबंध कायदा दोन हजार सहामध्ये देखील स्त्री आणि पुरुषासाठी विवाहाचे विवाहासाठी संमतीचे वय किमान अठरा वर्षे आणि एकवीस वर्षे निर्धारित करण्यात आलेले होते, परंतु आता सगळीकडे एकवीस वर्षे झालेले आहे. पुढे शारदा कायदा देखील महत्त्वाचा आहे. एकोणीसशे एकोणतीसच्या शारदा कायद्यात सुधारणा करून एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये मुली महिलांसाठी लग्नाचे वय पंधरावरून अठरा वर्षे करण्यात आले होते. ही काही पार्श्वभूमी एक लक्षात ठेवायसाठी आपण हे पॉईंट घेतलेले आहेत. त्यानंतर बालन्याय दुरुस्ती विधेयक दोन हजार एकवीस, the Juvenile Justice Care and Protection of Children Amendment Bill दोन हजार एकवीस. या विधेयकानुसार बालन्याय मुलांचे सं बाल मुलांचे संगोपन व संरक्षण कायदा दोन हजार पंधरामध्ये सुधारणा करण्यात आली. लोकसभेत पारित झालं चोवीस मार्च दोन हजार एकवीस, राज्यसभेत पारित झालं अठ्ठावीस जुलै दोन हजार एकवीस. विधेयकातील महत्त्वाच्या सुधारणा पहा. गंभीर गुन्हे, सिरियस ऑफेन्सेस, गंभीर गु गुन्ह्यामध्ये अशा गुन्ह्यांचा देखील समावेश असेल ज्यासाठी सात वर्षापेक्षा जास्त कारावासाची तरतूद आहे आणि किमान शिक्षा विहित केलेली नाही किमान शिक्षा विहित केलेली नाही. भारतीय दंड संहिता किंवा इतर कोणत्याही कायद्यानुसार तीन ते सात वर्षाच्या शिक्षेची तरतूद असलेले गुन्हे गंभीर गुन्हे आहेत. तीन ते सात वर्षाच्या शिक्षेची तरतूद असलेला गुन्हा दोन हजार पंधराच्या कायद्यानुसार दखलपात्र आणि अजामीनपात्र आहे. नवीन विधेयकानुसार हा गुन्हा अदखलपात्र करण्यात आलेला आहे. दत्तक घेणे दत्तक घेणे दोन हजार पंधराच्या कायद्यानुसार संभाव्य दत्तक घेणाऱ्या पालकांनी मुलाला स्वीकारल्यानंतर दत्तक संस्था दत्तक संस्था दत्तक आदेश मिळवण्यासाठी दिवाणी न्यायालयात अर्ज करते. या न्यायालयाच्या आदेशानुसार मूल दत्तक घेणाऱ्या पालकांचे आहे ते सिद्ध होते. नवीन विधेयकानुसार म्हणजे दत्तक घेण्याच्या संदर्भात दिवाणी न्यायालयाच्या ऐवजी जिल्हा दंड जिल्हा दंडाधिकारी अतिरिक्त जिल्हा दंडाधिकाऱ्यासह दत्तक घेण्याचे आदेश जारी करतील. हे ह्याला स्टार करा. आता जिल्हा दंडाधिकारीकडे जे आहेत ते आदेश करण्याचे अधिकार प्राप्त झालेले आहेत. अपील. नवीन विधेयकानुसार जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी मंजूर केलेल्या दत्तक आदेशाच्या विरोधात कोणतीही व्यक्ती विभागीय आयुक्ताकडे अशा आदेशाच्या ता तारखेपासून तीस दिवसांच्या आत अपील दाखल करू शकते. जिल्हा दंडाधिकाऱ्यांनी मंजूर केलेल्या दत्तक आदेशाच्या विरोधात कोणाकडे? विभागीय आयुक्ताकडे अपील करता येते. किती दिवसाच्या आत? तीस दिवसाच्या आत. ओके. त्यानंतर बघा, आधीच्या कायद्यानुसार सर्व गुन्हे बाल न्यायालयात समाविष्ट करण्याच्या विधेयकात प्रस्ताव आहे. सात वर्षापेक्षा कमी कारावासाची शिक्षा असलेल्या गुन्ह्यावर मात्र न्यायदंडाधिकाऱ्यावर खटला चालविला जातो. त्यानंतर बाल न्याय बालकांचे संगोपन व संरक्षण कायदा दोन हजार पंधरा पंधरा जानेवारी दोन हजार सोळी दोन हजार सोळा रोजी अंमलबजावणी झालेली आहे. सध्याच्या गुन्हे करणाऱ्या बालकामध्ये सोळा ते अठरा वयोगटातील मुलांचे प्रमाण अधिक असल्यामुळे बालन्याय संगोपन सुधार संरक्षण कायदा दोन हजारच्या जागी बालन्याय बालकांचे संगोपन व संरक्षण कायदा दोन हजार पंधरा पारित केलेला आहे. मित्रांनो, काय झालं, व्हिडिओ बनवत असताना भगिनींनो, हा जो पोर्शन आहे हा वेगळा आहे, हा या कायद्याचा संबंध नाही आहे. दत्तक संदर्भात जे काही अपडेटेड चालू घडामोडी होती ती पी पी टी खाली यायच्याऐवजी काम करणाऱ्या व्यक्तीने ती वरच्या बाजूला टाकलेली आहे. म्हणजे हे जे विधेयक आहे बालन्याय दुरुस्ती विधेयक, त्याचा दत्तक घेण्याच्या याच्या संदर्भात काही नाही, परंतु हे दत्तक घेण्याच्या संदर्भात अपडेटेड बातमी काम करत असताना आल्यामुळे हे घेतलेलं आहे. तर लक्षात असू द्या की जे दिवाणी न्यायालयाऐवजी आता जिल्हा दंडाधिकारी दत्तक घेण्याचे आदेश जारी करतील. एवढं हे एकच पॉईंट दत्तकच्या संदर्भात आहे, बाकी ओके आहे. तर व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.